Audio Jungle.
जो भी तू मुझमें रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, फोड़ेंगे हम जो भी तू तेरी माटी तेरा देश है, दुनिया के सारे सुख पीछे है मेरा देश है। है तिरंगा शान अपनी, देंगे जान।
पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे पुष्प देऊन स्वागत स्वीकारावं. पावसाळ्याच्या काळामध्ये पाऊस चालू होता म्हणून इथं उपस्थित आणू शकलो नाही. हसत झाले. या ठिकाणी सचिव श्रीमती खिल्लारे मॅडम हे पुष्प देऊन स्वागत करीत आहेत. आंतर शालेय क्रीडा स्पर्धा घेतल्या फळांचं वाटप देऊन स्वागत करीत आहोत. तरी सर्वांनी टाळ्या वाजवून विद्यार्थ्यांचं स्वागत करावं. टाळ्या जोरदार वाजवा जरा.
मिळणार नाही, कोणी बोलणार नाही. सर्वप्रथम राष्ट्रध्वजाला मानाचा मुजरा. आज भारत देश स्वतंत्र होऊन अठ्याहत्तर वर्ष झालेले आहेत. एकोणऐंशी वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत, पण तरी सुद्धा भारत देश स्वतंत्र झाला किंवा नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. आज या ज्ञान संदीप शिक्षण संस्थेच्या अंतर्गत चालणाऱ्या संत तुकाराम प्राथमिक विद्यालय, तुकाराम सोनवणे हायस्कूल, त्याचबरोबर ज्ञान संदीप प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय मित्रवाडी छत्रपती संभाजीनगर येथे अतिशय हर्ष उल्हासामध्ये भारताचा राष्ट्रध्वज याला मानवंदना देऊन हा कार्यक्रम अतिशय सांस्कृतिक विविध अशा कलागुणाला वाव देऊन विद्यार्थ्यांनी आपलं सादरीकरण केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय खिल्लार मॅडम, हायस्कूलचे मुख्याध्यापक एस पी सोनवणे सर, त्याचबरोबर ज्ञान संदीप प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अभिजित सर, किरण कुमार सोनवणे, वैशाली बोर्डे व सर्व उपस्थित शिक्षक बांधवांनो, अंगणवाडी सेविकेतील सर्व कर्मचाऱ्यांनो, आज खरंच खरं वाटते की भारत देश स्वतंत्र झाला असला तरी सुद्धा आज आपल्याकडे देशामध्ये जे काही चालू आहे हे योग्य वाटत नाही, कारण भारत देश स्वतंत्र झाला तरी सुद्धा आपल्याला काय खायचं काय नाही खायचं हा देश ठरवतो, राज्य ठरवतं की तुम्ही काय खाणार आहात, कसे राहणार आहात, काय बोलणार आहात. कारण तुम्हाला माहित आहे की भाषेचा वाद चालू आहे, खाण्यापिण्याचा वाद चालू आहे. आपण जे लोकप्रतिनिधी निवडून दिले जात आहेत ते या विधान भवनामध्ये गुंतागुंती करत आहेत. आपण त्यांना निवडून दिलं आपल्या संविधानाने दिलेल्या न्याय हक्क मिळवून देण्यासाठी. कष्टकऱ्यांना तुम्हा आम्हा सर्वांना योग्य असं शिक्षण मिळेल यासाठी. परंतु आज ह्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांना दहा दहा महिने त्यांचं मानधन मिळत नाही. मग याला स्वतंत्र म्हणायचं का? कारण स्वतंत्र काळामध्ये इंग्रजांबरोबर आपण लढलोय, परंतु आज देखील जे काही सत्ताधारी निवडून दिलेले आहेत त्यांच्या सोबत लढण्याची वेळ आपल्याला येते, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, फक्त पुस्तकी ज्ञान न घेता आपण आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घडामोडीचं ज्ञान घेतलं पाहिजे. सर्वप्रथम आपण माणूस बनलं पाहिजे आणि माणूस बनत असताना आपल्याला काय आवश्यक आहे काय नाही हे सुद्धा आपण शिकलं पाहिजे, तरच आपल्याला असं वाटेल की आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आज मुली सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही, जिकडे तिकडे अन्याय अत्याचार होतो आहे, मग याला आपण स्वातंत्र्य म्हणायचे का? आणि म्हणून अठ्याहत्तर वर्षापूर्वीचा काळ आणि आजचा काळ, कारण आपण शिकलो समजलो. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो घेईल तो गुरुकुलाशिवाय राहणार नाही. परंतु आज शिक्षणामध्ये नवनवीन बदल घडत आहेत. दररोज सकाळ दुपार संध्याकाळ वेगवेगळे जी आर निघले जात आहेत, वेगवेगळे काम शिक्षकांच्या माथी मारले जात आहेत. जर ते काम केलं नाही, बीएलचं काम केलं नाही तर तुमची नोकरी धोक्यात येईल. अंगणवाडी सेविकाला सांगितलं जातं की घराघरामध्ये जाऊन की जे काही सर्वेक्षणाचं काम आहे ते तो केलं पाहिजे, परंतु त्यांचं मानधन मिळत नाही. आपण सर्वांनी निवडणुकीच्या ड्युट्या केल्या असताना सुद्धा त्याचं सुद्धा मानधन आपल्याला आजपर्यंत मिळालं नाही. आणि मग हे स्वतंत्र खरंच आहे का? तरी असो, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या ज्ञान संदीप शिक्षण संस्थेचा प्रमुख या नात्याने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण सगळ्यात महत्वाचं आहे की आपण पहिलं मानव बनायचं आहे. शिस्तप्रिय आपल्या अंतःकरणामध्ये ते शिस्त लावायचे आहे तरच आपण स्वातंत्र्य मिळेल. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. संयोजकांना बोलायची संधी दिली. धन्यवाद.
तुमच्या तर नाही होत कवर आहे ना?
जमेल ना आता?
असं.
आले का सगळे? यश राहिले ते मग
आले आले.
तुम्ही सांगा हो आम्हाला फोटो कसे तर त्यांना मोठा करायचा फोटो थोडा.
ठीक आहे सर, सर. ठीक आहे.